Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. वीस फेब्रुवारी गुरुवारी गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे. ऑलरेडी काल व्हिडिओ झालेला आहे. म्हणजे आपल्याला काय सेवा करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत, कोणत्या गोष्टी करायच्या याबद्दल मी व्हिडिओ केलेला आहे, तर तो सगळ्यांनी नक्की बघा. आणि एक गोष्ट आहे की आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आज मी तुम्हाला गजानन महाराजांचं म्हणजे एक ग्रंथ आहे त्याबद्दल सांगणार आहे. बऱ्याच लोकांना हा ग्रंथ माहिती नसेल, पण खूप म्हणजे खूप प्रभावशाली ग्रंथ आहे. म्हणजे जेव्हापासून मी हा ग्रंथ पठण करायला सुरुवात केली तेव्हापासून मला म्हणजे खूप म्हणजे खूप बदल दिसले. म्हणजे असं झालं की म्हणजे गजानन महाराज माझ्या आयुष्यात आल्यासारखं झालं, जसं स्वामी समर्थ महाराज माझ्या आयुष्यात आले तर तसंच होत असतं. आपण जेव्हा ज्या देवाची आपण काहीतरी सेवा करतो, त्यांना प्रसन्न करतो, तर आपल्याला असं वाटतं की ते आपल्या आयुष्यात आले. जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत आपल्याला ही गोष्ट कळत नाही आणि ते आपल्या आयुष्यात आल्यानंतर आपल्या आयुष्याचं नक्कीच ते सोनं करत असतात. श्री गजानन महाराज भक्त विजय असा हा ग्रंथ आहे. तुम्हाला उलट दिसत असेल फ्रंट कॅमेरामुळे. अगदी म्हणजे छोटासा ग्रंथ आहे, अगदी छोटासा आहे. हे म्हणजे आता हे कशा पद्धतीने पठण करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता हे तुम्हाला एकाच बैठकीत करायचं आहे का, तर नाही, तसं काहीच नाही. कशा पद्धतीने करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा तुम्ही माझा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर याचे प्रकाशक संजय काकडे म्हणून आहेत, तर त्यांनी काही चार शब्द गजानन महाराजांबद्दल लिहिलेले आहेत, ते मी तुम्हाला वाचून दाखवते. काळ बदलतो, माणूस बदलतो, पण त्याच्या श्रद्धा मात्र बदलत नाहीत. जीवनातल्या एखाद्या कठीण प्रसंगी, संकटात, जन्ममृत्यूच्या दारात जेव्हा एखाद्या साधू, संत किंवा सत्पुरुषांची भेट होते, त्याचा बोध, त्याची शिकवण, त्याची कृपा ही आपल्या मागे उभी राहून आपला सांभाळ करते, तेव्हा त्या सत्पुरुष संतावरची निष्ठा, भक्ती, श्रद्धा ही दृढ होते. शेगावचे श्री गजानन महाराज ही एक अशीच विभूती. आज त्यांचे अनेक भक्त हे सर्वत्र विखुरलेले आहेत. तत्कालीन संत कवी श्री दास गुण महाराजांनी परमपूज्य महाराजांचा अवतार, त्यांचे कार्यबोध आणि चमत्कार व साक्षात्कार दाखवणारा श्री गजानन विजय हा ग्रंथ लिहिला आहे. पावित्र्य व मन एकाग्रता लक्षात घेऊन श्री गजानन महाराजांच्या प्रेरणेने ही संक्षिप्त रचना केली आहे. अमोल प्रकाशनच्या श्री संजयजी काकडे यांनी ही पोथी प्रकाशित केली, त्याबद्दल त्यांचे आभार.
श्री गजानन महाराजांच्या कृपेनेच घडलेली ही अल्पलेखन सेवा त्यांच्या चरणी समर्पण. गजानन महाराजांचे संपूर्ण नाव गजानन विजय, म्हणून या ग्रंथाचं नाव आहे श्री गजानन महाराज भक्त विजय. तर या ग्रंथात एकवीस अध्याय आहेत. जसं आपलं स्वामी चरित्र सारामृत आहे त्यात एकवीस अध्याय आहेत, तसेच यात सुद्धा छोटे छोटे अध्याय दिलेले आहेत. तर आता हे अध्याय पठण करत असताना तुम्हाला सकाळी, दुपारी किंवा सायंकाळी तुम्ही याचं पठण करू शकता. स्त्री पुरुष कोणी याचं पठण करू शकतं, अगदी कोणी किंवा मुलांनी केलं तरी देखील चालेल. तर आता सगळ्यात आधी एका बैठकीत कसं पठण करायचं? एका बैठकीत म्हणजे तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे. आसनाशिवाय कुठलीही सेवा करायची नाही आणि ग्रंथ तर अजिबात पठण करायचा नाही किंवा छोटी मोठी सेवा असेल तरी सुद्धा आसनाशिवाय करायचं नाही. आणि शक्य असेल तर घरात वेगवेगळं आसन ठेवत चला, म्हणजे तुमचं वेगळं, तुमच्या मिस्टरांचं वेगळं, मुलांचं वेगळं, हा प्रयत्न करा. तर आसन ठेवल्यानंतर तुम्हाला धूपदीप लावायचं, देवासमोर बसायचं आहे. आपल्या घरात गजानन महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल असेल तर ठीक आहे, नसेल तरी काही हरकत नाही. आपल्या मनात गजानन महाराज आहे, त्यांची भक्ती आपण मनापासून करणार आहोत, तर त्यांना तुम्ही मनोभावे प्रार्थना करा, त्यांचे स्मरण करा, त्यांचे स्मरण करून तुम्ही या ग्रंथाचं वाचन करा. आता बघा, तुम्ही याचं वाचन म्हणजे तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा करू शकता किंवा नसेल संकल्प करायचा तुम्हाला, एखादी तुमच्या मनात इच्छा असेल, तुम्हाला संकल्प करायचा असेल तर तुम्ही संकल्प सोडायचा आहे. संकल्प कसा सोडायचा? उजव्या हातात पाणी घ्यायचं आणि त्यात अक्षदा फूल टाकायचं आहे आणि हळद कुंकू टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगायचं आहे आणि तुमची काय इच्छा आहे ती सांगायची आहे. आणि तुम्ही याचं एका बैठकीत पठण करणार आहात, कारण तुम्हाला हे मग संकल्पयुक्त आहे तर एका बैठकीतच करावं लागेल, म्हणजे एकदा तुम्ही बसले तर तुम्हाला उठता येणार नाही. याचं एका बैठकीत करायला तुम्हाला फक्त एक तास लागणार आहे. जर तुमचं तेवढं शक्य असेल तर तुम्ही संकल्पयुक्त करा. संकल्प करून तुम्हाला बसायचं आहे याचं पठण करायला, तर ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे, तर ती इच्छा नक्की तुमची पूर्ण होणार आहे. आणि एक सेवा म्हणून तुम्हाला पठण करायचं असेल तर तुम्ही गजानन महाराजांना फक्त तुमचा प्रॉब्लेम सांगितला तरी देखील चालेल आणि त्यानंतर याचं पठण करायला सुरुवात करा. तर अशा पद्धतीने एका बैठकीत करायचं आहे. आणि आता तुम्हाला एका बैठकीत करणं शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, दिवसभरातनं एकवीस अध्याय आहेत. आता तुम्ही याचे तीन पाठ सुद्धा करू शकता किंवा दोन पाठ करू शकता. तर करत असताना आता दोन पाठ केले तर सकाळी दहा, सायंकाळी अकरा अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि जर तीन पाठ केले तर तुम्ही सकाळी सात, दुपारी सात, सायंकाळी सात असे तुम्ही एकवीस अध्याय पठण करू शकता. तर तुम्ही पठण करायचा प्रयत्न करा. अगदी म्हणजे सोप्या भाषेत आहे, जास्त कठीण भाषा नाही आहे. तुम्ही याचं पठण करून बघा, अतिशय म्हणजे खूप दिव्य ग्रंथ आहे हा गजानन महाराजांचा, खूप प्रभावशाली ग्रंथ आहे. याचं पठण जो कोणी करतो त्याचे दुःख संकट नक्की गजानन महाराज दूर करत असतात. आणि जर या दिवशी महिलांचे पिरियड्स आले किंवा सूतक विटाळ असेल तर तुम्ही मोबाईलवर लावून दिलं, यूट्यूबवर हे श्रवण करायचा प्रयत्न केला तरी देखील चालेल. म्हणजे काहीतरी तुमच्या घरात सेवा होईल. पण कसं असतं माहिती का, आपण जेव्हा कुठली गोष्ट पठण करतो आपल्या तोंडातनं ते शब्द बाहेर पडतात, तर त्याची जी शक्ती असते ना ती खूप जास्त प्रमाणात, म्हणजे त्याची ऊर्जा आपल्या घराच्या प्रत्येक भिंतीत जात असते. तर आपली वास्तू इथं तथास्तु म्हणत असते आणि आपली वास्तू जास्तीत जास्त पवित्र होत असते. म्हणून आपल्याला या गोष्टी आपल्या तोंडानेच करायच्या असतात. कमी म्हणजे हळू आवाजात वाचलं तरी देखील चालतं, पण तुम्ही करून बघा. अतिशय म्हणजे खूप म्हणजे प्रभावशाली ग्रंथ आहे. नक्की तुम्हाला तुमचे दुःख संकट गजानन महाराज दूर करणार आहे. तर कोण कोण याचं या ग्रंथाचं पठण करणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.